राज्यातील सर्वात मोठी कामगार संघटना असलेल्या Mathadi Kamgar संघटनेत उभी फूट पडली आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार शशिकांत शिंदे अशा संघर्षाला सुरुवात झाली आहे. Navi Mumbai त राष्ट्रवादी काँग्रेसच्या माथाडी मेळाव्यात मुख्यमंत्री आणि राज्य सरकारवर केलेल्या वक्तव्यामुळे Mathadi Kamgar संघटनेत फूट पडली आहे. शशिकांत शिंदे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, तर नरेंद्र पाटील भाजपच्या जवळ गेले आहेत. नरेंद्र पाटील यांना भाजपानं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मंडळाचं अध्यक्षपद दिलं. माथाडी कामगारांनी यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसला वेळोवेळी साथ दिली आहे. नरेंद्र पाटील भाजपच्या जवळ गेलेत, त्यामुळे आता शिंदे विरुद्ध पाटील असा संघर्ष वाढलाय. त्यामुळे येत्या निवडणुकीत माथाडी कामगारांची मतं कोणाकडे वळणार याकडे राजकीय पक्षांचं लक्ष आहे.
गेल्या काही वर्षापासून या असलेल्या कायद्याला आणि माथाडी चळवळीला मोडून काढायचं, जशी सहकार चळवळ मोडून काढायची तशी ही चळवळ मोडून काढण्याचं एक षडयंत्र पडद्याच्या मागून सुरू झाले. हे तीन आदेश माझ्या समोर आहेत. मी माथाडी कामगारांना विनंती करणार आहे, याचा विचार आपल्या निवडणुकीला करावा लागणार आहे.
माथाडी चळवळीला धोका आहे आणि तो काही कामगार नेते जे कॉन्ट्रॅक्टर झालेले आहेत, ज्यांनी ह्याच माथाडीच्या वेगवेगळ्या असणाऱ्या मॉलमध्ये, आउटलेटमध्ये, इंडस्ट्रीमध्ये, कारखानदारांच्या बरोबर संगनमताने जे स्वतःचे व्यवसाय निर्माण केलेले आहेत, त्यांच्यामुळे Mathadi Kamgar कायद्याला धोका आहे.